पाच सहा जणांनी हात वर केले. फक्त प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तींना माझी काय विनंती आहे, लक्षवेधीचा सुद्धा एक असा प्रवाह असतो. आता हे स्पेसिफिक होर्डिंगच्या संदर्भात जे आहे त्याच्यात दोषींना कारवाई व्हावी, ती परत त्याच्यामध्ये लोकक्षोभ झाल्यावर थांबू नये या दृष्टिकोनातून प्रश्न तुम्ही विचारालच, परंतु त्याच्या खेरीज आपल्याच भागामध्ये आता अजून एक अनधिकृत होर्डिंग वगैरे असं विचारून काय होतंय, मग इश्यू सगळा डायव्हर्ट होतो आणि ज्यांच्यावर आरोप झालेत त्यांना तेच पाहिजे असतं. त्यामुळे मला असं वाटतं थोडंसं आपण काळजीपूर्वक हे घेतली तर चांगली होईल. भाई जगताप बोला. हां.
सूचना योग्य आहे आणि आपण शक्यतो त्या विषयाला न्याय मिळावा ही सगळ्यांची भूमिका असते, तुमची असते आणि त्या उत्तर देणाऱ्यांची सुद्धा असते, ती त्यांच्या याच्यावर शंका घेत नाही. परंतु हे किती माजलेत अधिकारी हा त्याच्यातनं हे निघतोय. आपल्या उत्तरामध्ये आपण स्पष्टपणे म्हणालात महानगरपालिकेच्या ध्येय धोरणाप्रमाणे, महानगरपालिकेचं ध्येय धोरण वापरलंच नाही. तुम्हीच म्हणताय ते तीन पट जास्त आहे, चाळीस बाय चाळीस ते एकशे वीस बाय एकशे वीस आहे आणि आज सतरा जणांचा जीव गेलाय, अजूनही काही लोक अपंग झालेत, इतके ते हे झालंय सर्वसामान्य त्या पेट्रोल पंपवर पेट्रोल भरायला गेलेल्या लोकांचा. आणि इतकं असंवेदनशील जर कुठलंही शासन असेल, उद्या जर समजा रेल्वेचे काय वेगळे कायदे आहेत का? मुंबई महानगरपालिकेचा कारभार मुंबई महानगरपालिका याच्याने नियमानुसार करते, मग ते नियमानुसार नाही हे माहीत असताना त्या अधिकाऱ्यांवर का का कारवाई होऊ नये? कोर्टात जाऊ दे नाही तर आणखीन कुठे जाऊ दे ना, पण आपण आपला कणा दाखवला पाहिजे की नाही? महाराष्ट्र शासनाने आपला कणा दाखवायला पाहिजे, मुंबई महानगरपालिकेने आपला कणा दाखवायला पाहिजे की आम्ही हे सगळं खपवून घेणार नाही. परंतु ज्या पद्धतीची बेदरकार तो अरेस्ट झाला होणारच होता, कारण सतरा लोकांचा जीव गेलाय, आज कितीतरी लोक तिथे अजूनही हे आहेत, जखमी आहेत, काही हे झालेले आहेत. आणि त्यामुळे माझा याच्यामध्ये स्पेसिफिक प्रश्न असा राहणार आहे की आपण जे अधिकारी, ज्यांनी कोणी रेल्वेचे अधिकारी त्यांनी ही परमिशन दिली, तिथे बाजूला जे पेट्रोल पंपाचा आपण उल्लेख केला अनधिकृत आहे, मी आता त्याबद्दल बोलत नाही म्हणून मी डायव्हर्ट करतच नाही, मला फक्त याच्यावरच फोकस करायचा आहे की शासनाने मदत दिली, शासनाचं कर्तव्य आहे कुठलंही शासन असलं तरी, परंतु दहा अकरा लाख देऊन कुणाचा जीव जर विकत घेता आला असता तर मला वाटतं ह्या अंबानीने अदानीने अख्खा भारतच विकत घेतला असता. असं नाही चालणार. आणि म्हणून काळ सोकावतोय, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, त्या काळ सोकावतोय त्याला आपण काही बंधन घालणार आहात की नाही हा एक प्रश्न. आणि महानगरपालिकेच्या नियमाचं उल्लंघन करणाऱ्या रेल्वेच्या ज्या अधिकाऱ्यांनी याला परमिशन दिली त्यांना तात्काळ बडतर्फ करणार आहात का?
सभापती महोदय, की सन्माननीय भाई जगताप साहेबांनी दोन जे मुद्दे मांडले की या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे होती. त्याच पद्धतीनं जे I P S अधिकारी होते कैसर खालिद, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई ऑलरेडी करण्यात आलेली आहे. अगदी नक्की आहे की अकरा लाख रुपये, पंधरा लाख रुपये, एक कोटी रुपये जरी दिले तरी जीव परत येणार नाहीत. परंतु आता पॉलिसी ठरवत असताना याच्यासाठी माजी न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती निर्माण करण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये आपण कशा पद्धतीनं होल्डिंग्स लावली पाहिजेत, भविष्यामध्ये कशी आपली पॉलिसी असली पाहिजे, यासाठी ही समिती काही गोष्टी ठरवणार आहे. आणि म्हणून मगाशी म्हटलं की याच्यामध्ये आपल्या जर काही सूचना असतील आणि अजून याच्यामध्ये कोण विद्वान लोक जर घ्यायचे असतील, तर चांगले लोक घ्यायचे असतील, तर ती देखील शासनाची तयारी आहे, आपण तशी नावं द्यावी.
सन्माननीय जयंत पाटील.
सभापती महोदय, या विषयावर अनेक वेळा या सभागृहात चर्चा झालेली आहे. माझी पहिली मागणी आहे, होर्डिंगच्या बाबतीमध्ये आपण एक कायदा तयार करणार का? कोणी उठतं, कोणाचाही वाढदिवस लावतो, रस्त्यावर सगळे हे करतो. तर सभापती महोदया, एक दुसरा प्रश्न माझा आहे, मुंबई शहरापुरता मर्यादित न राहता हा विषय एम एम आर क्षेत्रातल्या ज्या महापालिका आहेत, एम आर क्षेत्रातल्या नगरपालिका आहेत, त्यांना ते या सुरुवातीचा कायदा बनवताना विश्वासात घेणार का? आणि एम एम आर क्षेत्रातले जे आमदार आहेत त्यांना तुम्ही या समितीमध्ये घेणार का? हा महत्वाचा मुद्दा आहे. सभापतीमध्ये स्क्वेअर फूटची बघितलं तर करोडो रुपयाची जमीन कोणी कुठेही होर्डिंग लावतो आणि लाखो रुपये करोडो रुपये घेतोय, ही सगळ्या क्षेत्रामध्ये परिस्थिती आहे. दुसऱ्या या कायद्यामध्ये असं समाविष्ट केलं पाहिजे, कोणी स्वतःचा कसाही बोर्ड लावतो आणि शहर संपूर्ण विद्रूप करून टाकतो सभापती महोदय. आणि म्हणून कायदा असला पाहिजे आणि त्याला भाडं हे भरपूर मोठ्या प्रमाणात असलं पाहिजे, नाही तर काही ज्या ज्यांना येईल स्वतः येतोय, तुम्हाला काय वाटतं सगळ्यांना? आज या बाबतीमध्ये स्पष्टपणे धोरण असलं पाहिजे आणि पॉलिसी आणि किंवा सर्क्युलर काढून नाही तर कायदा झाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि त्या कायद्याने दंड मोठ्या प्रमाणात असला पाहिजे. कायदा होईल आणि त्याच्यामध्ये फाटे फोडतील तर होणार नाही, ही गोष्ट राज्य शासन करेल का?
नाही नाही थांबा परब साहेब, अजून चार पाच जणांचे हात वर आहेत तुमच्या आधी.
सभापती महोदया, मला असं वाटतं की या बाबतीतला शासनाचा ऑलरेडी कायदा आहे आणि जे आपण शुल्क जास्त घ्यावं असं म्हटलेलं आहे, त्यावर मला असं सांगायचं की चाळीस बाय चाळीस जर होल्डिंग असेल तर त्याला प्रति महिना दोन लाख सतरा हजार रुपये महानगरपालिकेकडे भरावे लागतात. मी जसं मगाशी म्हटलं की भोसले साहेबांची एक समिती तयार झालेली आहे.
नाही
समितीमध्ये एम एम आर रिजनचे काही सगळेच आमदार आपल्याला घेता येणार नाहीत. नाही घेऊ ना बाई, घेऊ ना. मला असं वाटतं की जे कोण आवश्यक आमदार आणि
नको नको, चार पाच जणांनी आधी हात वर केलाय.
चार पाच जणांनी आधी हात वर केले.
सभापती महोदया, प्रश्न प्रश्न देखील विचारून सुनील शिंदे साहेबच त्याचं उत्तर देत आहेत, त्याच्यामुळे तिघांमधला कोण एक असावा हे तुम्हीच सांगावं, आम्ही त्याला घेतो ना.
नाही ना, त्यांचं नाव हो ना, नाही नाही
नाही, ते असं बोलले की आम्ही तीन आहेत, आम्ही कसं ठरवू शकतो? तर एक आमदार तिघांपैकी कोण द्यावा हे शिंदे साहेबांनी ठरवावं, त्याचा मला कुठं अधिकार आहे? तो जर मला अधिकार दिला तर मी घेतो.
बरोबर आहे.
शिंदे आम्ही आदरानं शिंदे साहेब म्हटलं तर सुनील शिंदे साहेब असतील, सचिन भाऊ असतील आणि तीन जे लोकप्रतिनिधी आहेत त्यातलं एक नाव तुम्ही द्या. तर आता जयंतभाईंनी जे सांगितले की एम एम आर रिजन मधले सगळे आमदार घेऊन आपण समिती केली पाहिजे, तर मला असं वाटतं की होल्डिंगची पॉलिसी कधीच होणार नाही. होल्डिंगची पॉलिसी आणि होल्डिंगचं धोरण जर करायचं असेल त्यासाठी भाई कायदा ऑलरेडी झालेला आहे, पण त्याच्यामध्ये जर का अमेंडमेंट करायचं असेल तर त्याच्यासाठी आपण समिती केलेली आहे. त्या समितीमध्ये तुम्हाला आवश्यक असलेल्या लेखी स्वरूपामध्ये जरी दिलं तर त्याची दखल त्या समितीला शासन म्हणून आम्ही नक्की घ्यायला लावू.
मी आता शॉर्ट ते पहा, मला सगळ्यांना विनंती करायची आहे, अजून पुढचे सहा लक्षवेधी आहेत, तर प्रत्येकाने प्रश्न खूप लांबलचक न बोलता एक एक मिनिटात विचारा. शशिकांत शिंदे, एक एक मिनिटापेक्षा जास्त नाही.
सभापती महोदया, या ठिकाणी मंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे की होल्डिंगची पॉलिसी ठरलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे वादळ, वारा, अतिवृष्टी याच्यामध्ये कशा पद्धतीने होल्डिंग असावं याची पण नियमावली असायला पाहिजे. ते आपल्याकडे ऑडिट होतं का? माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की बेकायदेशीरपणे होल्डिंग तर लावले जात आहेत. मला याचं उत्तर द्यावं की अशा प्रकारचे होल्डिंग लावताना कोणाची परवानगी घेतली जाते का? परवानगी घेतल्यानंतर ती परवानगी घेतल्यानंतर त्या स्ट्रक्चरमध्ये त्यांनी केलेलं आहे का याचं ऑडिट होतं का? आणि जर ऑडिट झालं नसेल तर त्या अधिकाऱ्यावर तुम्ही जबाबदारी देणार आहात का? तिसरा दुसरा मुद्दा असा आहे, आता तुम्ही हे झाल्यानंतर, आता काल पण पुण्याला हे झाल्यानंतर पबवर कारवाई सुरू झाली, आता होल्डिंग ती झालं की लगेच ऑडिट, म्हणजे माणसं गेल्यानंतर सरकार जागं होतं. आमचा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण हा अपघात झाल्यानंतर पूर्ण मुंबई किंवा महानगरपालिकेचे ठाणा वगैरे जे क्षेत्र आहेत तिथं होल्डिंग लावले गेलेले आहेत, त्याचं ऑडिट केलंय का? त्यामध्ये बेकायदेशीर किती आणि धोकादायक किती याचा रिपोर्ट तुम्ही सादर तुमच्याकडे झालाय का?
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की एम एम आर रिजन असेल किंवा अख्खा महाराष्ट्र असेल, त्यातल्या नगरपालिका असतील, त्या ठिकाणी जी होल्डिंग आहे त्याचं ऑडिट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि तातडीनं जर झालं नसेल तर ते ऑडिट करून त्याचा अहवाल पटलावर ठेवण्यात येईल आणि त्यांना तीस दिवसाची मुदत देण्यात येईल.
सभापती महोदय, मुंबईच्या होर्डिंगचा विषय हा फक्त कोणतरी माणसं मेली की बाहेर येतो.
तसाच तो आता आलाय. माझे तीनच स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक तर होर्डिंगची लायसन डिपार्टमेंटने दिलेली परमिशन, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या साईजपेक्षा जास्त ज्यांनी होर्डिंग बनवली आहेत, मी तुम्हाला सोमवारी यादी देतो, आपण अधिवेशन संपायच्या आतमध्ये त्यांच्यावर कारवाई करणार का? नंबर एक. नंबर दोन, डिजिटल होर्डिंग आता सध्या मुंबईत मोठ्या प्रमाणात चालू आहेत आणि डिजिटल होर्डिंग या फुटपाथला लागून हायवेवर आहेत.
हो, डिजिटल डिजिटल होर्डिंग
होर्डिंगचा नियम आहे की होर्डिंग किती फुटावर असायला पाहिजे मुख्य रस्त्यापासून. आज मुंबईमध्ये तुम्ही बांद्रापासून जर गोरेगावपर्यंत गेलात किंवा दहिसरपर्यंत गेलात तर ही जी डिजिटल होर्डिंग आहे याला महानगरपालिकेने, आरटीओने याला विरोध केलाय की ड्रायव्हरचं लक्ष जातं आणि ऍक्सिडेंट होतो, त्यामुळे ही होर्डिंग आपण ताबडतोब काढून टाकणार का? नंबर दोन. आणि तिसरा, होर्डिंगच्या बाबतीत विद्रुपीकरणाचा कायदा आहे, ज्याला डिफेसमेंट ऍक्ट म्हणतात. डिफेसमेंट ऍक्ट म्हणजे काय, तुम्ही कुठलीही परवानगी न घेता जर तुम्ही होर्डिंग लावली असतील तर तुमच्यावरती गुन्हा दाखल केला जातो, जो माझ्यावर झालेला आहे. बऱ्याचशा लोकांवर झाला असेल, कदाचित तुमच्यावर पण झाला असेल. तुम्ही आता तिथे असल्यामुळे तुमच्यावर आता होणार नाही, पण इथे असताना खूप झालेत. माझं म्हणणं असं आहे, आज अख्ख्या मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांचे विदाऊट परमिशन होर्डिंग लागली आहे. मी आणि मुख्यमंत्री दोघेही नागरिक आहोत, दोघांनाही कायदा समान आहे. जर माझ्यावर गुन्हा दाखल झालाय तर हा जो विद्रुपीकरणाचा गुन्हा आहे हा त्यांच्यावर आपण दाखल करणार आहात का?
सभापती महोदया, सन्माननीय सदस्य अनिल परब साहेबांनी तीन मुद्दे जे या ठिकाणी मांडलेले आहेत त्याच्यामध्ये अनधिकृत जर होल्डिंग असतील तर त्याचा पुन्हा एकदा सर्वे करायला लावू आणि ज्यांची अनधिकृत अनधिकृत होल्ड माननीय माननीय सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब जे सोमवारी यादी देतील ती पुढची सोमवारी सोमवारपर्यंत तपासली जाईल आणि त्याच्यामध्ये अनधिकृत जर होल्डिंग असतील तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
नाही, ती ती लिस्ट तपासून घेतील ना ते, तुमची लिस्ट तपासून घेतील त्याच्या त्याच्या
नंबर एक.
हो हो ठीक आहे. सचिन अहिर, सचिन अहिर, झालं का समाधान? समाधान झालंय ना?
नंबर दोन,
समाधान झालंय ना?
विद्रुपीकरणाच्या कायद्यानुसार जी होल्डिंग डिजिटल होल्डिंगच्या बाबतीमध्ये देखील मी सांगितलं ना मगाशी, तेच सांगत होतो की तीस दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीचा सर्वे करण्याचे पुन्हा एकदा आजच निर्देश दिले जातील. त्याच्यामध्ये जे जे काही चुकीचं असेल, नियमबाह्य असेल, हे आरटीओना विचारून देखील कार्यवाही केली जाईल. आणि दुसरी तिसरी जी मागणी केली की विद्रुपीकरण जे झालेलं आहे त्याच्यामध्ये कोण कोण आहेत, कुठे कुठे आहेत, बिंडेच्या त्या होल्डिंगवर पूर्वी देखील कोणाकोणाचे फोटो लागलेले होते, तर तेच सांगितलं ना मी, तेच
अहो, जो लावणार आहे त्याच्यावर कारवाई करा. उद्या कोणी कोणावरती कारवाई, उद्या उद्या एकमेकाचे विरोधकच एकमेकाच्या लावून कारवाई करतील, असं नाही चालता येणार.
सभापती महोदया, मला आता
हा.
माझं माझं फक्त म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे की तुमच्या मागणीला कुठेही मी नाकारत नाही. आजच्या आज ते निर्देश दिले जातील. परंतु भिंडे नामक जे जेलमध्ये आहेत त्यांची देखील जी काही साठ बासष्ट होल्डिंग होती त्याच्यावर देखील कोणाकोणाचे फोटो लागलेले होते, कोणाकोणाचे वाढदिवसाचे फोटो होते, कोणाचे सत्काराचे फोटो होते, त्याची देखील माहिती घेतली जाईल आणि त्यांच्यावर पण कारवाई केली जाईल.
ते ऐकून घ्या. चला मनीषा कायंदे, मनीषा थांबा थांबा थांबा. बाई बाई मनीषा ताईंना परवानगी दिली आहे.
मा- माझं नाव पुकारलंय. सभापती महोदया, सभापती महोदया,
बाई बाई भाई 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 खाली बसा प्लीज. थांबा सत्यजित तांबे, अजून तो विषय नाहीये श्रीरामपूर पर्यंत आलेला.
सभापती महोदया, एक मिनिट, एक मिनिट.
मनीषा ताई बोला चला.
सभापती महोदय.